परिस्थितीमध्ये आता आपल्याला सगळ्याकडून बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास घाटाखालच्या साती तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पिकामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भावाच्या तक्रारी येत आहे. त्या दृष्टीनं कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद मार्फत आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहणी केली आणि शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं. परंतु हुमणी अळीबद्दल जर व्यवस्थापन करायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं ही जमिनीत असणारी कीड आहे. बऱ्याच वेळा आपण जर पिकात फिरलो तर आपल्याला एखादं झाड सुकलेलं दिसतं आणि याच्या खाली जर पाहिलं आपण जमिनीमध्ये तर आपल्याला सी आकाराची अळी दिसते, हुमणी अळी. तर हुमणी अळीचा प्रादुर्भाव जो होतो हा शक्यता आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे की जेव्हा काही उन्हाळ्यामध्ये आपण अर्धवट कुजलेलं शेणखत टाकतो शेतामध्ये तेव्हा मोठ्या प्रमाणात आपल्या हुमणी अळीचा प्रादुर्भाव होतो. याचं व्यवस्थापन करताना याचा जीवनक्रम समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी याचा जीवनक्रमाचा जर अभ्यास केला आपण तर याची नाजूक अवस्था जोपर्यंत आपण ओळखता येणार नाही तोपर्यंत या किडीचे योग्य व्यवस्थापन होत नाही. कारण ही जमिनीत राहणारी आणि मूळ खाणारी कीड आहे. विशेषतः ही ऊस, भुईमुंग आणि ज्या पिकाला मुळं जास्त आहे. परंतु सर्वसाधारणतः आजची परिस्थिती पाहिली तर सोयाबीन असेल, तूर असेल, सर्वच कपाशी असेल, या पिकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात ही कीड आढळून येते. हिचा जीवनक्रम विचार करताना जेव्हा पहिला पाऊस पडतो आपला, ज्याला वळवाचा पाऊस म्हणतो, त्यावेळी जमिनीतून भुंगेरे बाहेर येतात, नरमादीचं मिलन होतं आणि एक मादी जवळपास जमिनीमध्ये खोल 40 ते 50 अंडी देते. आणि जेव्हा आपली पिकाची पेरणी होते, योग्य प्रमाणात पाऊस होतो, जमिनीमध्ये ओलावा चांगला निर्माण झाल्यानंतर या अंड्यातून अळी बाहेर येते. आणि अळीचा जीवनक्रम जर पाहिला आपण तर 6 ते 8 महिन्यापर्यंत असतो. परंतु व्यवस्थापन करताना आपल्याला जर माहिती आहे आपल्या शेतामध्ये प्रादुर्भावग्रस्त जर मागच्या वर्षी असेल तर पेरणीसोबतच आपण काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता ज्या सध्या परिस्थितीमध्ये उपाययोजना करायची आहे आपल्याला, याची जर ओळख पाहिली तुम्ही तर सी आकाराची अळी असते, मोठी असते. अंडा जर पाहिलं हिचं तुम्ही तर एक साबुदाण्याच्या दाण्यासारखं असतं. त्याचा कोश जर पाहिला आपण तर धन्याच्या दाण्यासारखा असतो. जेव्हा आपण शेणखत शेतामध्ये टाकतो तेव्हा अशा प्रकारचे जर कोश आपल्याला दिसले तर आपण ते एक वर्ष शेणखत टाकू नये, ते एखाद्या ठिकाणी डेपो लावून त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. परंतु आता सध्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या समोर जो प्रश्न आहे की याचं व्यवस्थापन कसं करायचं, तर शेतकरी बंधूंनो, ही कीड एक तर आपण डोळ्यांना पाहू शकत नाही आणि याचं व्यवस्थापन करणं अतिशय अवघड आहे. तर त्या दृष्टीनं आपण जर पाहिलं तर पेरणीसोबत जर करायचं असेल आपल्याला किंवा सध्या प्रादुर्भाव असेल तर जे काही विद्यापीठानं शिफारस केलेली आहे याचं व्यवस्थापनासाठी, तर सर्वात पहिलं जे आवश्यक, सर्वात जर प्रमाण कमी असेल तर जैविक बुरशी जी आहे आपली मेटारायझम ॲनासोपली, ही जवळपास आपण 4 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन याची ड्रेंचिंग किंवा फवारणी करणं गरजेचं आहे. हे जर शक्य झालं नाही, आता सोयाबीनच्या सारख्या पिकामध्ये आपण ड्रेंचिंग किंवा आवळणी करणं शक्य नाही, तर याबाबत काय करायला पाहिजे आपण की 1 किलो मेटारायझम घ्यायचं, 10 ते 15 किलो जे काय आहे गांडूळ खत किंवा चांगलं कुजलेलं शेणखत की तिच्यात हुमणी अळी नाही असं याच्यात घ्यायचं आणि आपल्या शेतामध्ये फेकून द्यायचं. आणि हे फेकल्यानंतर एखादी स्प्रिंकलची शिफ्ट किंवा जमिनीमध्ये ओलावा असल्यास याचा परिणामकारक आपल्याला जास्त येतो, कारण ही अळी जी आहे ही जमिनीमध्ये राहते. जोपर्यंत तिच्या बुरशी संपर्कात नाही येणार नाही तोपर्यंत आपल्याला योग्य व्यवस्थापन मिळणार नाही. त्या दृष्टीने हे काळजी करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला असं वाटलं की मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे, तर त्यासाठी विद्यापीठानं शिफारस केलेली जे कीटकनाशक आहे तर कार्बोफ्युरॉन जवळपास 10 किलो प्रति एकरीप्रमाणे आपल्याला शेतामध्ये फेकणं गरजेचं आहे. त्यानंतर जर विचार केला आपण तर आपल्याला मार्केटमध्ये जे काही इमिडियाक्लोरोपिड 40% आणि फिप्रोनिल 40% ज्याला आपण 4 ग्रॅम किंवा 5 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन याचं तुम्ही ड्रेंचिंग करू शकता. हे आपल्याला इथं लक्षात घेणं गरजेचं आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर जर मार्केटमध्ये उपलब्ध असेल पाहिलं तुम्ही तर आपल्याला एक थायमिथॉक्झॉन प्लस फिप्रोनिल याचा दाणेदार कॉम्बिनेशन आहे आपल्याला, तर ते जवळपास 5 किलो प्रति एकरी जर आपण फेकलं तर याचं योग्य पद्धतीने व्यवस्थापन होऊ शकतं. शेतकरी बंधूंनो, याचं व्यवस्थापन करताना आपल्याला थोडंसं किचकट आहे, परंतु ह्या गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितच आपल्या किडीचं व्यवस्थापन होऊ शकतं. हे व्यवस्थापन करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला पूर्वीपासून उन्हाळ्यापासून काळजी घेणं गरजेचं आहे. तरी धन्यवाद. याचा सद्य परिस्थितीमध्ये जे काही सांगितलेलं आहे आपण याचा उपाययोजना करून आपलं जे पीक असेल हे वाचवावं. धन्यवाद.